हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा ॲडव्हान्स पेस्टिसाइडतर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत वाडगाव, गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत एक टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत आणि आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार. गोरख नंदू पांगरे,
तुमचा मोबाईल नंबर.
9822983019.
धन्यवाद दादा. काका, या प्लॉटची कुठली व्हरायटी आहे?
ही 108 आहे सीझन.
बरं, साधारण आज जसं तुम्ही सांगितलं साधारण 26 दिवसाचा आज प्लॉट आहे.
26 दिवसाचा.
26 दिवसाच्या या प्लॉटला तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे दोन उत्पादनं वापरले होते. पहिले तर वापरलं होतं सी-बॉन आणि 27 27 फर्टिस्टार 27 27 0.
27 27.
तर त्याचे तुम्हाला काय बदल जाणून आले हो प्लॉटमध्ये?
बदल म्हणजे 10 दिवसापर्यंत प्लॉटमध्ये कंडिशन अशी होती का एकदम म्हणजे ग्रोथ नाही, काहीच नाही. नंतर मी 12व्या दिवशी सी-बॉन आणि 27 27 वापरलं. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवसापासून रिझल्ट यायला सुरुवात झाली आणि
काय रिझल्ट तुम्हाला दिसायला जाणवून आले?
रिझल्ट म्हणजे त्याची ग्रोथच बदलली, शायनिंग आणि फुटवे, त्याच्यानंतर काळोखी. हे आजपर्यंत मी दुसरं काहीच सोडलेलं नाही परत.
ओके, अगदी बरोबर. शेतकरी बंधूंना तुम्ही बघू शकता सी-बॉन आणि फर्टिस्टार 27 27 0 साधारण 12व्या दिवशी काकाने वापरल्या प्लॉटला. तुम्ही हे शूट्स बघू शकतात, अतिशय सुंदर असे फुटवे याला निघाले आहेत आणि पानांमध्ये जी ग्रीनरी ती अतिशय चांगली ग्रीनरी आहे आणि शूट्समध्ये एकदम चांगला जोर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही हे जे सी-बॉन आहे, सी-बॉन आणि फर्टिस्टार 27 27 0 हे दोन्ही प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात.
समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता?
इतर शेतकऱ्यांना मी हाच सल्ला देईल का 10व्या 12व्या दिवशी तुम्ही नक्की हे प्रोडक्ट सोडायला पाहिजे, सी-बॉन आणि 27 27.